जय बजरंगबली. मग मित्रांनो, कसा वाटला नजारा? मस्त आहे ना? तिकडच जाणार आहे आम्ही आता. तुम्हाला माहित आहे, Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचं ना सहर्ष स्वागत. ट्रान्स सह्याद्री मोहीम वारी दुर्ग संवर्धनाची किल्ले साल्हेर ते किल्ले पारगड पर्यंतचा आमचा पायी प्रवास आणि आजचा आमचा तेविसावा दिवस. आज आम्ही चाललोय किल्ले वासोट्याला आणि बघा ना यार कशाने, बोटीनी. आणि आम्ही तिघच आहेत यार, कोणीच नाही आमच्या सोबत, तिघच. आम्हाला आता बोट परवडणार आहे किंवा नाही ते नंतर बघायचं, पण आम्ही आता बोटीची वाट बघतोय, कारण आता कोण नाही. आज मंगळवार असल्यामुळे एवढे पब्लिक हे नाही आहेत, टुरिस्ट नाही आहेत, पर्यटक, सॉरी हा, पर्यटक नाही आहेत. मग आम्ही आता वाट बघतोय बोटीवाल्यांची आणि जाणार किल्ले वासोटाला. इथून मिनिमम दीड ते दोन तास प्रवास आहे बोटीचा. लोक करतात vasota आणि टाकतात रील्स. आता बघणार आम्ही ऍक्च्युली कसा असतो vasota आणि वासोट्याचं हे शिवसागर जलाशय. चला तर आम्ही आता वाट बघतोय बोटीची. <laughs> vasota ट्रेकला सुरुवात. <laughs> चला आता आम्ही उतरलोय वासोट्याच्या पायथ्याला. आमचा पूर्ण ग्रुप आहे, सतरा जणांचा ग्रुप आहे, इन्क्लुडिंग नन्ही मिन्नी बच्ची किधर है, आगे गई है. <laughs> काय कुठल्या बोटी?
आपल्या अगोदर आलेलं नाही का त्या?
ओके ओके, शैलेंद्र शैलेश सह्याद्री व्याघ्र राखीव म्हणजे सह्याद्री टायगर रिझर्व जंगल चालू झालंय. एंट्री मारतो आता आम्ही जंगलामध्ये. <laughs>
चार आणि पाच आणि एक चार सहा.
मारुती मंदिर पुढे आहे. ट्रेकला सुरुवात होते आमच्या vasota ट्रेकला. चला, हे ओढा लागला इथे, ओढा क्रॉस करून आपल्याला पुढे जावं लागतंय. पावसामध्ये खूप पाणी असतं ओढ्याला. हे लागतंय पुढे आता पूर्ण ओढा लागतंय. ओढ्याच्या मध्ये आपल्याला बजरंगबलीचं मंदिर दिसतंय. जय बजरंगबली.
पुढे सगळं जंगल लागतं, टायगर रिझर्व्ह फॉरेस्ट आहे आणि खूप साऱ्या घनदाट जंगलातून आमचा आता हा प्रवास चालू आहे vasota किल्ल्यावरती. vasota किल्ला हा पूर्ण koyna धरणाचं जे बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरच्या वरच्या साईडला आहे. त्या साईडून आपल्याला नागेश्वर खेड हे मंदिर आहे, पण त्या साईडला ॲक्सेस नसल्यामुळे इकडे आपल्याला जाता येत नाही. बघा, मलबारी हेड धनेश, कवड्या धनेश.
किल्ले vasota. किल्ले vasota हा अनेक दुर्गयात्रींचा आवडता किल्ला. नैसर्गिक दुर्गमता लाभलेला हा किल्ला javaliच्या जंगलातील एक अनोखे रत्न आहे. किल्ले वासोट्याला व्याघ्रगड या नावाने सुद्धा संबोधतात. याची उंची चार हजार दोनशे सदुसष्ट फूट आहे. हा किल्ला वनदुर्ग या प्रकारामध्ये येतो. याची चढाई मध्यम ते परिस्थितीनुसार अवघड. हे ठिकाण sataraमध्ये हा किल्ला मोडतो आणि जवळचे गाव कुसापूर चोरवणे म्हणजे हे खेडमध्ये येते आणि हा किल्ला महाबळेश्वर koyna या डोंगर रांगांमध्ये येतो. सध्याची अवस्था याची पडझड आहे. सह्याद्रीची मुख्य रांग ही दक्षिणोत्तर पसरलेली आहे. या रांगेला समांतर अशी धावणारी घेरा दातेगडाची रांग घाटमाथ्यावर आहे. ही रांग महाबळेश्वरपासून दातेगडपर्यंत जाते. या दोन रांगांच्या मधून koyna नदी वाहते. या javali खोड्या खोऱ्यातील वाहणाऱ्या koyna नदीवर हेळवाक हे धरण बांधलेले आहे. या जलाशयाला शिवसागर असे म्हणतात. या शिव या शिवसागराचे पाणी vasota किल्ल्याच्या पायथ्याला स्पर्श करते. शिवसागराचे पाणी तापोलापर्यंत पसरलेले आहे. सह्याद्रीची मुख्य रांग आणि शिवसागराचे पाणी यामधील भागात घनदाट अरण्य आहे. पूर्वेला घनदाट अरण्य आणि पश्चिमेला कोकणात कोसळणारे बेलाकडे यामुळे वासोट्याची दुर्गमता खूप वाढीस लागली आहे. आपण आता किल्ले vasota उर्फ व्याघ्रगडचा इतिहास बघणार आहोत. vasota ज्या डोंगरावर आहे तिथे वशिष्ठ ऋषींचा एक शिष्य राहत होता, म्हणून त्याने या डोंगराला आपल्या गुरूंचे नाव दिले अशी आख्यायिका आहे. वशिष्ठाचे पुढे vasota असे झाले अशी कल्पना आहे. शिलाहारकालीन राजाने या डोंगरावर किल्ला बांधला. या किल्ल्याची मूळ बांधणी ही शिलाहार वंशीय दुसऱ्या भोजराजाने केली असल्याचा उल्लेख आढळतो. वासोट्याचे नाव महाराजांनी व्याघ्रगड असे ठेवले. यांच्या दुर्गमतेबद्दल पेशवाईत सुद्धा नोंद आहे. शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वापर तुरुंग म्हणून केला जात असे. याचे कारण येथे निर्जन व घनदाट अरण्य. पूर्वी येथे वाघ बिबट्यासारखे प्राणी होते आणि अजूनही आहेत. महाराजांनी javali जिंकल्यानंतर आसपासचे अनेक किल्ले घेतले, पण vasota जरा दूर असल्यामुळे घेतला. पुढे महाराजांनी पन्हाळगडावर अडकले असताना आपल्या मावळातील पायदळ पाठवून त्याने vasota किल्ला सहा जून सोळाशे साठ रोजी घेतला.
थांब जरा, थांब ना जरा.
अफजल खानाच्या वधानंतर महाराजांच्या दारोजी या सरदाराने राजापुरावर हल्ला करून तेथील इंग्रजांना अफजल खानाच्या गलबतांचा पत्ता विचारला.
दादा उचल रे जरा.
त्याने सांगितले नाही म्हणून इंग्रजांच्या गिफट नावाच्या अधिकाऱ्याला अटक केली व वासोट्याला ठेवले. सन सोळाशे एकसष्टमध्ये पकडलेल्या इंग्रज कैद्यापैकी रेविंग्टन, फॅरन व सॅम्युअल यांना वासोट्यावर कैदेत ठेवण्यात आले होते. पुढे सोळाशे एकोणऐंशीमध्ये vasota किल्ल्यावर सव्वीस हजार रुपये सापडले. पुढच्या काळात सतराशे साठमध्ये ताई तेलंग तेलंगींनी हा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. पुढील वर्षी पेशव्यांचे सेनापती बापू गोखले यांनी ताई तेलंनी बरोबर लढाई केली आणि आठ दहा मै महिन्याच्या प्रखर झुंजीनंतर ताई तेलंनीचा पराभव झाला आणि सतराशे तीस म्हणजे मट मध्ये vasota किल्ला बापू गोखलेंच्या हाती लागला. आपण आता किल्ले वासोट्याला जाण्यासाठी कुठले कुठले रस्ते आहेत ते पाहणार आहोत. वासोट्याला जाण्यासाठी प्रामुख्याने दोन मार्ग आहेत. एक मार्ग कोकणातून आणि दुसरा घाटमाथ्यावरून. कोकणातील चिपळूणकडून वासोट्याला पश्चिम पायथ्याच्या चोरवणे या गावापर्यंत गाडी मार्ग असून महामार्गावर राज्य परिवहन मंडळाच्या गाड्या आहेत. चोरवणेपासून नागेश्वरच्या सुळक्याकडून वासोट्याकडे येता येते. दुसरा मार्ग हा जास्त सोयीचा आहे. satara, कास, bamnoli असा गाडी रस्ता असून महाराष्ट्र राज्याच्या बसेस आहेत. bamnoli हे गाव शिवसागर जलाशयाच्या पूर्व काठावर आहे. येथून वासोट्याकडे जाण्यासाठी शिवसागर ओलांडावा लागतो. त्यासाठी बामनोलीमध्ये लॉन्चेस उपलब्ध आहेत. येथून वनखात्याच्या परवानगीने वासोट्याकडे जाता येते. लॉन्चमधून साधारण एक ते दीड तासाच्या प्रवासानंतर आपण वासोट्याच्या जवळ पोचतो. पाण्याच्या फुगवट्यामुळे हा कालावधी कमी जास्त होतो. या किल्ल्याच्या पायथ्याजवळ मेद इंदवाली नावाचे गाव होते. ते फार पूर्वीच उठून गेले आहे. त्याचे अवशेष अजूनही शिल्लक आहेत. या अवशेषांच्या जवळून गडावर जाणारा धोपट मार्ग आहे. मार्गाने काही अंतरावर गेल्यावर आपल्याला पायथ्याला आपण पायथ्याला पोचतो. पायथ्याला ओढ्याकाठी मारुतीची मूर्ती आहे. येथून किल्ल्याची चढण आणि जंगल सुरू होते.
अरे
सोबत पाण्याच्या बाटल्या ओढ्यातून भरून घेणे गरजेचे आहे आणि हा चढाईचा दुतर्फा मार्ग जंगलातून जातो.
डिहायड्रेट बॉडी पूर्ण.
विविध प्रकारचे श्वापदी श्वापदे आहेत. श्वापदांत गवे, अस्वले प्रामुख्याने आहेत. त्यामुळे सावधगिरीने किंवा गोंगाट न करता आपल्याला किल्ल्यावरती चढाई करावी लागते.
ते ना लवकर ये.
अर्धा अधिक किल्ला चढल्यावर एक वाट उजवीकडे जाते. ही वाट केतकीच्या गाद्याजवळून पुढे नागेश्वराकडे जाते. सरळ वाटेने वर चढल्यावर जंगल विरळ होऊन कारवीचे रान लागते.
ट्रान्स सह्याद्री इकडे इकडे
कारवीच्या रानातून वर चढल्यावर किल्ल्याच्या पाय पायऱ्या लागतात. त्या चढून भग्न प्रवेशद्वारातून आपण गडामध्ये प्रवेश करतो.
जेवण चालू आहे.
गडाच्या प्रवेशद्वाराजवळून डावीकडे तटबंदीच्या कडे जाऊन प्र पूर्वेकडील बाजूस पोचल्यावर शिवसागर जलाशयाचा अथांग पसरलेला जंगलाचा देखावा आपल्याला मुग्ध करतो. याच बाजूला पाण्याचे टाके आहेत. टाके भिंतीमुळे दोन भाग विभागले गेले आहेत. पिण्यायोग्य पाणी गडावर आहे.
पण इथून झाडीतून पुढे गेल्यावर आपल्याला समोर जुन्या वासोट्याचा डोंगर दिसतो.
हा चुन्याचा खाना आहे का?
समोर वासोट्याच्या बाबूकड्याचे आणि पातळवेरीचे दृश्य आपल्याला दिसते. येथून परत पाण्याच्या टाक्यांकडे येऊन उजवीकडे गेल्यावर गडावरील सर्वत्र झाडी आपल्याला वाढलेली दिसते.
अजून आहे ना चुन्याचा खाना?
गडाच्या वास्तू त्यात लुप्त झालेल्या आहेत. वाटेवर मारुतीचे मंदिर, मोठ्या वाड्याचे अवशेष, तसेच महादेव मंदिर, उत्तरेकडील माची, माचीवरील बांधकाम नाही आहे, पण तिथून दूरवर पसरलेला परिसर आणि नागेश्वर सुळक्याचे दर्शन आपल्याला इथून दिसते. कोकणातील विस्तृत प्रदेशही आपल्याला न्याहाळता येतो. vasota हा गिरिदुर्ग बरोबरच वनदुर्ग सुद्धा आहे, म्हणून याला मिश्रदुर्ग असे म्हटले जाते. इथून दिसणारे नागेश्वरचे शिखर फारच सुंदर दिसते.
बाबू कडायला पोचलो आता आपण.
हा, तिचं नाव
आला.
बाळा
तीन चार वेळा तर क्लिअर आवाज.
हे दादा, ही रेडी खिंड.
मालदेव, पाली, चुंगटी, नवजे, देऊर आणि ढेन मायणी ते अलीकडच्या बाजूला आले.
हा हा नवजा. हा ऐका ना, आता तिथली उठवलेल्या गावांपैकी नवजा फक्त शिल्लक आहे ना?
नवज्यामध्ये आहे आणि ढेन मायणी, वेळे आणि ह्याच्यामधली लोक आहेत आपली तळदेव मायणीमधली.
हा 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 ऐका ना, इथून तिथून वर गेल्यानंतर त्या खिंडीत गेल्यानंतर तीव्र वगैरे स्पष्ट दिसतात.
हो, एकदम क्लिअर नाही दिसत.
हा, पण म्हणजे नजर चांगली असेल तर.
पप्पा,
आता हे कसे खालच्या गाव दिसत नाही
हा,
तो तो पण आहे समोरचा.
नाही नाही कोण आला?
पण ते पण काय असं पप्पा.
आता ते घरं वगैरे तिथं.
हा कुठला?
हा दुर्गाडीचा पट्टा,
दुर्गाडी, दुर्गाडी बांधवाट.
दुर्गाडे. इकडचा बांधवाट,
हा, आणि निडुंगाचं पाणी आणि तिथून पुढे गेले की नेचेचं पाणी.
निडुंगाचं पाणी, नेच्याचं पाणी,
हा, आणि खाली खिरकंडी.
खिरखंडी.
खिरकंडी आणि हे
हा
हा तांबीचा पठार.
तांबीचं पटा.
हा हा तांबी गावचे पठार.
तांबीचं तांबीचं प तांबीचं पठार,
इथून मध्ये आलं हा रेडी खिंड जुना वाटा.
रेडेखिंड आणि जुना vasota.
आणि आता आपण नवीन वासोट्यावरती उभा आहे.
आपण आता नवीन वासोट्यावरती.
बाबूकडा.
हा,
हा बाबूकडा असं नाव का पडलं?
त्याला ते बाबूकडा नाव काय पडलं?
तिथे चढेल नव्हतं व्हायचं पण ते बाबून.
नाही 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 ते एक जण बाबू म्हणून वर चढवून आला होता, म्हणून त्याला बाबूकडा नाव पडलं.
हा.
बाबूकडा. <laughs>
ती माती.
आरामात उतरू. चल, नो प्रॉब्लेम.
बस काय.